मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये. आपण काल तिसऱ्या सुंदरकांडातलं सुंदरकांड सर्ग तिसऱ्यातलं आपण 5 ओव्या बघितल्या होत्या, त्याच्या पुढील ओव्या बघतोय. आणि सुंदरकांड हे नोकरी मिळण्यासाठी चपखल असं हे साधन आहे. यासाठी 11 जण जोडले आहेत. पहिल्या आणि दुसऱ्या आवर्तनाचे सगळ्यांसाठी आपण ही उपासना करतोय आणि यामुळे त्यांना हवी तशी हवी त्या ठिकाणी नोकरी मिळेल. तुम्हालाही त्यासाठी प्रयत्न करायचे म्हणजे काय, तुम्हाला ऑफलाईन ऑनलाईन तुम्हाला मुलाखती द्यायला पाहिजेत, रिझ्यूम पाठवला पाहिजेत, प्रयत्न करायला पाहिजेत, त्यासाठी अभ्यासही केला पाहिजेत. मुलाखतीला काय काय प्रश्न विचारतील त्याचा अभ्यासही तुम्हाला करायला पाहिजे. आणि त्याचबरोबर ॲफर्मेशन लिहा की मला या कंपनीत या ठिकाणी या या पदाची नोकरी मिळाली. आणि हे अफर्मेशन किती लिहायचं, तर आपण हे 5 दिवस उपासना करतोय. तुम्ही 5 दिवस रोज 55 वेळा एकच वाक्य, म्हणजे जी काही तुम्ही तयार केलेली वाक्य आहेत ती तुम्ही 55 वेळा लिहायची आहेत. जर 3-4 वाक्य केली तर ती 55 वेळा लिहायला अवघड पडेल. तेव्हा एकच वाक्य असं छान तयार केला की मला अमुक कंपनीत अमुक पदावर नोकरी मिळाली, हे एक वाक्य 55 वेळा 5 दिवस लिहायचं. आता कालपासून सुरुवात केली असती तर शनिवारी संपलं असतं. आज गुरुवार आहे, गुरुवारपासून सुरुवात केली तरी सोमवारी संपेल. 5 दिवस तुम्ही हे लिहूच शकता. 55 वेळा हे लिहायचं आहे, हा होमवर्क आहे. जसं मी हे तुमच्यासाठी वाचते त्याप्रमाणे तुम्ही हा होमवर्क केला तर तुम्हाला नोकरी लवकर मिळेल. तर आता आपण पुढचा हे बघूया. कोठे वादळ, कोठे नक्षत्रासारखे दीप, वारा घोगावत होता तर कोठे वारा वाहत होता. भोवतालचे तट सोनेरी होते. सर्वत्र पताका फडकत होत्या व त्यांना बांधलेल्या छोट्या छोट्या घंटा किणकिणत होत्या. मारुतीने अचानक उडी मारली व तो उंच तटावर जाऊन बसला. तेथून त्याला लंका नगरीचे दर्शन झाले. ते फार आश्चर्यकारक होते. सोन्याची दारे, नीलमचे चबुतरे, मोती, स्फटिक, हिरे जडविलेले द्वारे व भिंती, दारांच्या आतल्या पृष्ठभागांना स्फटिक लावलेले, सारे धूलरहित स्वच्छ. त्या दारांच्या आत अनेक दालने, सभागृहे, ती दारे फार उंचही होती. असा सर्व असा देखावा सर्वत्र दिसत होता आणि तेथे मोराचे व क्रौंच पक्षाचे आवाजही सर्वत्र येत होते. दारापाशी राजहंस विहरत होता. अनेक मधुर ध्वनींची वाद्य वाजत होती व त्यांचे प्रतिध्वनी येत होते. त्रिकुट शिखरावर ती नगरी होती. असे वाटत होते की आकाशातच ही नगरी वसली आहे. हनुमंताला आश्चर्य वाटत होते, पण एकीकडे सीतेचा शोध लावण्याची निकड त्याला भासत होती. त्याच्या मनात तो सर्व देखावा पाहता पाहता विचार चालला होता आणि या नगरीवर बाहेरून हल्ला करणे सोपे नाही व तिचा ताबा मिळवणेही शक्य नाही. अंगद, कुमुद, सुषेण, मैद, द्विविद, सुग्रीव, कुशपर्वा, जांबवंत व मी एवढेच वानर या नगरीत प्रवेश करू शकतील. राम व लक्ष्मण यांच्या शौर्याचा विचार मनात येताच हनुमंताला विश्वास वाटला व आनंदही झाला. हनुमंताने ती नगरी पाहिली. ती रत्नाची वसनं नेसलेली, गौळवाडे हीच कर्णफुले घातलेली आणि यंत्रागार हेच स्तन अशी सुंदर प्रमदा वाटत होती. दीपांच्या मालिकांची तेथील अंधार मालिकांनी तेथील अंधार दूर झाला होता. सर्वत्र प्रकाश पसरलेला होता. आकाशातल्या चांदण्यांचाही प्रकाश पडत होता. अशी ती नगरी हनुमंताने पाहिली. त्या नगरीच्या अधिष्ठात्री लंकादेवीने हनुमंताला पाहिले व ती प्रकट झाली. त्या वानरश्रेष्ठाला पाहून ती विकट तोंडाने लंकेश्वरी राक्षसी उंच उभी राहिली. प्रचंड ध्वनी करीत ती त्याच्यासमोर उभी राहून त्याला म्हणाली, अरे वनचरा, तू कोण? तू इथे का आलास? जीवात जीव असेपर्यंत तुझ्या येथे येण्याचे काय प्रयोजन आहे ते लवकर सांग आणि खरे खरे सांग. असे हे वानरा, या नगरीचे रक्षण रावणाची मोठी सेना करीत आहे, त्यामुळे तुला या नगरीत प्रवेश करता येणार नाही. त्यावर हनुमंत तिला म्हणाला, तू हे जे विचारले आहेस त्याला मी नीट उत्तर देतो, पण लंकेच्या महाद्वारासमोर उभी राहिली आहेस ती तू कोण आहेस आणि रागारागाने मला तिरस्काराने का बोलतेस? असं हनुमंताने लंकेश्वरीला विचारलं आहे. हे ते ऐकताच ती लंकादेवी क्रुद्ध झाली व पवनपुत्राशी कठोरवाणीने बोलू लागली. मी रावणाची आज्ञा पालन करणारी त्याची सेविका आहे. माझ्यावर आक्रमण करणे कोणालाही शक्य नाही.
रावणाच्या आज्ञेची वाट पाहत लंकेच्या रक्षणार्थ मी सज्ज आहे. मला डावलून तू या नगरीत शिरू शकणार नाहीस. कोणीच तसे करू शकणार नाही. तुझा मृत्यू माझ्याच हातून होणार हे नक्की. मी स्वतः लंका नगरी स्त्रीचे रूप घेऊन येथे लंकेचे सगळीकडे रक्षण करते आहे. तिचे बोलणे ऐकून हनुमान धीराने स्वतः पर्वतासारखा मोठा देह धारण करून तिच्यासमोर उभा राहिला. त्या स्त्रीला हनुमान म्हणाला, मी लंका नगरीचे वैभव ऐकून होतो, तेव्हा प्रत्यक्ष पाहण्याची मला भली मोठी जिज्ञासा उत्पन्न झाली. मी कौतुकाने सर्वत्र फिरून वैभवशाली नगरी पाहणार आहे. वने, उपवने, भवने, मार्ग, उंच पर्वत, रत्नखचित सोन्यांचे महाल सर्व पाहण्याची च्या आवडीने मी इथे आलो आहे. त्यावरती लंका नगरी स्त्री स्वरूपात होती. ती त्याला कठोरपणे म्हणाली, खोटी बुद्धी असलेल्या वानरा, रावण माझे रक्षण करणारा आहे. माझा पराभव केल्याशिवाय तू पुढे जाऊन पुरी पाहू शकणार नाहीस. मारुती म्हणाला, हे भद्रे, मी येथले वैभव पाहीन व जसा आलो तसा परत जाईन. तेव्हा त्या लंकादेवीने प्रचंड गर्जना करून आपल्या हाताने थप्पड मारुतीस मारली. तेव्हा मारुतीने प्रचंड गर्जना केली. त्या थपडेचे त्यास काहीच वाटले नाही. त्याने आपल्या डाव्या हाताची मूठ वळून त्या स्त्रीला एक ठोसा मारला. तिला स्त्री समजून त्याने आणखी जोरात मार दिला. तेवढ्या माराने ती जमिनीवर पडली. तिला स्त्री समजून त्याने आणखी जोरात मार दिला. तेवढ्याच माराने ती जमिनीवर पडली. तिचे तोंड विक्राळ दिसत होते. हनुमंताने तिला आणखी मार दिला. त्याला तिची दया आली. त्या लंकादेवीने सर्व लंकादेवीचा गर्व नष्ट झाला. ती त्याला शरण येऊन म्हणाली, कपिश्रेष्ठा, प्रसन्न हो, दया कर, मला मारू नको. शास्त्र मर्यादा पाळून राहा. महाबली वीर वानरा, मी स्वतः लंकापुरी आहे. तू मला जिंकले आहेस. तुला एक जुनी गोष्ट मी सांगते. ब्रह्मदेवाने मला वरदान दिले आहे की ब्रह्मदेव मला म्हणाला की जेव्हा कुणी वानर तुला बळाच्या जोरावर पराभूत करील तेव्हा असे समज की लंकेतील राक्षसांचा फार घोर अनर्थ त्यांच्यावर ओढवणार आहे. तू भेटलास, माझा पराभव झाला, ब्रह्मदेवाचे वचन खरे झाले, वेळ आली आहे असे मला वाटते. सीतेच्या कारणाने रावण व त्याचे सर्व राक्षस यांचा नाश होण्याची वेळ आली आहे. आता तू निशंकपणे लंकेत प्रवेश कर आणि जे जे कार्य तुला करायचे असेल ते पूर्ण कर. हे श्रेष्ठ वानरा, रावणाने पालन केलेली ही सुंदर नगरी अभिशापाने नष्ट प्रायच झाली आहे. तू आता येथे प्रवेश कर व सीतेचा शोध कर. अशा प्रकारे वाल्मिकी रचित आर्ष रामायणाच्या या सुंदरकांडाचा हा तिसरा सर्ग येथे समाप्त होतोय. श्रीराम समर्थ. मारुतीराया की जय. हनुमंता जय. सर्वांना नोकरी त्वरित मिळू दे. हा आपला कार्यभाग सुंदरकांडाचा त्याचसाठी आहे. श्रीराम समर्थ.
त्याला सामोरे जावे.